मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमधून मी नवीन विषय घेऊन आलेला आहे, ते म्हणजेच जमिनीचे महत्त्वाचे नकाशे. हे नकाशे ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज करताना सरकारी मोजणी मागवण्यासाठी हे नकाशे लागतात व याची स्केल काय आहे हे आपण बघणार आहोत. व नकाशाचे तुमच्या जमिनीची बाजू काय असते, पश्चिमेकडे कुठली, पूर्वेकडे कुठली, दक्षिणेकडील कुठली व उत्तरेकडील बाजू कुठली, हे आपण या नकाशामध्ये बघणार आहोत. आणि हे तीन नकाशे खूप महत्त्वाचे आहेत. या नकाशावरूनच तुमची जमिनीची मोजणी होते व भूमी अभिलेखवाले पण रेकॉर्ड याच्यावरून बसवतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रेकॉर्ड कसा बसवायचा हे आपण बघणार आहोत. परंतु आज जे आपण तीन नकाशे घेतलेले आहेत ते वेगवेगळ्या जमिनीचे आहेत, कारण की माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही आहे. जेव्हा माझ्याकडे ते तीन नकाशे एका जमिनीचे अवेलेबल होतील तेव्हा मी तुम्हाला रेकॉर्ड बसवायला शिकवणार आहे. जमीन मोजणी करून ऑन फील्ड ते ऑटोकॅडमध्ये रेकॉर्ड कसं बसवायचे हे पण मी तुम्हाला शिकवणार आहे. पहिला आपण बघूया क आलेख. मोजणी झाल्यानंतरचा नकाशा म्हणजेच क आलेख होय. हे आपण बघूया आलेख. पहिल्यांदा क आलेख बघूया. हे मोजणी झाल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस दिवसानंतर हा नकाशा तुम्हाला भेटून जाईल. हा क आलेख आहे. याची स्केल ही एकास एक हजार मध्ये असते. स्केल कन्व्हर्जन मागच्या व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये मी बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. माझ्या व्हिडिओ जुना माझा व्हिडिओ आहे की स्केल कन्व्हर्जन कसं करायचं. याचं स्केल म्हणजे प्रमाण एकास एक हजार असते आणि हे फिक्स असते. प्रत्येक कुठं कुठल्या महाराष्ट्रामध्ये कुठं पण जावा एकास एक हजार हे प्रमाण असते. व याची आपण बाजू बघूया. जी कागदाची उजवी बाजू असते ती पूर्वेची बाजू असते, डावीकडे असते ते पश्चिमेकडे बाजू, आणि खालील बाजू ही दक्षिणेकडील बाजू असते आणि वरील बाजू असते ही उत्तरेकडील बाजू असते. मला या माझ्या एका व्हिडिओवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक प्रश्न विचारला होता की सर की नकाशाच्या आपल्या जमिनीची बाजू सांगा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एस एम एस करा, डी एम करा, मी तुमच्या प्रश्नावर एक नवीन व्हिडिओ बनवीन. तर हा होता पहिला म्हणजे क आलेख. हे जुन्या मोजणी केल्यानंतर जो मिळणारा नकाशा आहे तो आहे. दुसरा म्हणजेच काय, आपल्या जमिनीचा टिपण नकाशा, याला टिपण उतारा पण म्हणतात. हा नकाशा साखळी व आणेमध्ये असतो. हे पण आपल्याला रेकॉर्ड बसवण्यासाठी लागते. पहिला जे इंग्रजांच्या काळात किंवा पहिल्या काळात जे जमीन आपल्या मोजणी झाली त्यामध्ये सर्वे नंबर होते व ते साखळी व आणेमध्ये मोजले होते. ते ह्या प्रकारे तुम्हाला बघण्यात मिळेल. साखळी व आणे चार्ट, हे साखळी व आणे याचे प्रमाण असते, तुम्ही बघू शकता.
हे मोडी लिपीमध्ये सगळं लिहिलेलं आहे. हा दुसरा नकाशा खूप महत्त्वाचा आहे. तिसरा म्हणजेच हे दोन झाले, कुठले झाले? पहिला क आलेख झाला, जमिनीच्या मोजणीनंतर मिळणारा नकाशा. दुसरा म्हणजेच टिपण नकाशा. तिसरा बघूया, खूप महत्त्वाचा नकाशा आहे, हा म्हणजेच फाळणी नकाशा. ह्याच्या बॉर्डर ज्या असते काळ्या रेषेमध्ये असते आणि आतील जे हिस्से पडले असतात ते लाल रेषेमध्ये असते. ह्याची स्केल एकास अडीच इंच साखळी, एकास पाच इंच साखळी, एकास दहा इंच साखळी, एकास वीस इंच साखळी. हे साखळीचे कसे कन्व्हर्जन करायचे हे पण मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही कन्व्हर्जन जाऊन बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये. हा आपल्या फाळणी नकाशा आहे. पहिला सर्वे नंबर होते, आता गट नंबर आहेत. आता आठ ते दहा जणांचा गट नंबर मिळून एक सर्वे नंबर होतो. हे या फाळणी नकाशामधून कळते की आपला जुना सर्वे नंबर काय होता आणि आता हिस्सा नंबर व गट नंबर काय आहे. हे पण तुम्हाला जमीन मोजणी अर्ज भरताना हा नकाशा लागणार आहे. तर हे तीन नकाशे खूप महत्त्वाचे आहेत, ज्यावरूनच सर्वेची जमीन मोजणी आहे याच्यावरूनच केली जाते, खाजगी असो सरकारी. हे तीन नकाशे आपल्याला लागणार आहेत. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर मिळत जातील. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल जमीन मोजणीबद्दल तुम्ही मला व्हॉट्सअपवर डी एम करू शकता व काही तुम्हाला शिकायचं असेल किंवा जमीन मोजणी नकाशे सोडवायचे असेल किंवा जमीन मोजणी काय करताना काही प्रॉब्लेम येत असेल तुम्ही मला विचारू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.